I P L तुम्ही पाहिलं असेल, क्रिकेटची मॅच तुम्ही जेव्हा बघता तेव्हा तुमचे डोळे जे आहेत ते टी व्हीवरून हलत नाहीत. प्रो कबड्डी जेव्हा पाहता तेव्हा तुमचे डोळे हलत नाही. आता दहीहंडी जी आहे ती जेव्हा तुम्हाला टी व्हीवर पाहायला मिळेल तेव्हाही तुमचे डोळे हलणार नाहीत, म्हणजे तुम्ही टी व्ही बंद करणार नाही किंवा मोबाईल बंद करणार नाही. याचं कारण असं आहे की अनेक वर्षापासून गोविंदा खेळायला, दहीहंडी खेळायला हा स्पोर्ट्सचा दर्जा मिळावा म्हणून प्रयत्न करत होते. मग ते महाविकास आघाडीचं सरकार असेल, congress चं असेल किंवा सेना भाजप युती सरकारचं असेल. जे गोविंदा पथकं आहेत, गोविंदा पथकांची एक समिती असते, राज्य स्तरा स्तरावर असेल किंवा मुंबई स्तरावर असेल, त्यांनी प्रयत्न केले की या खेळाडूंना किंवा या गोविंदांना एक मानाचं स्थान मिळालं पाहिजे, त्यांचा विमा झाला पाहिजे. आता ही सगळी मंडळी जी आहेत ती सरकारबरोबर चर्चा करून गो प्रो गोविंदा अशा प्रकारचा खेळ खेळायला मान्यता मिळाली आणि यावेळचा गोविंदा प्रो गोविंदाहून पाहायला मिळेल. मॅच सुरुवातीला होतील काही दिवस आधी, नंतर गोविंदाच्या दिवशी याची फायनल होईल, बरोबर? आता मला सांगा की काय नेमकं असणार?
अ, सर्वप्रथम अ, आमचा गोविंदा हा मातीमधून रस्त्यावरून आता डोमपर्यंत गेल्याबद्दल आमच्या सर्व गोविंदा आणि गोविंदा मंडळांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आता हा प्रो गोविंदा जो अठरा तारखेला होत आहे त्यामध्ये अ, सोळा टीम भाग घेत आहेत आणि खूप अ, इतर टीमला पण ते बघण्यासाठी खूप ती लोकं आनंदी आहे. महाराष्ट्र राज्य गोविंदा दहीहंडी असोसिएशनच्या माध्यमातून आम्ही यावेळेस महाराष्ट्र शासनाच्या अ, मदतीने आणि आमच्या पुढाकाराने महाराष्ट्रातील गोविंदा मंडळांना मोफत विमा कवच उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचप्रमाणे की अ, आम्ही अ, दहीहंडी अ, उत्सवाच्या दिवशी देखील आपल्या सर्व खेळाडू जे सहभागी होतात त्यांना सुट्टी मिळाली पाहिजे यासाठी पण प- पाठपुरावा केला, ते देखील झालेलं आहे.
सुट्टी मिळाली का? आश्वासन मिळालं सुट्टीचं?
हो, सुट्टी मिळालेली आहे. त्याचप्रमाणे आमचं जे इन्शुरन्स आहे ते सुद्धा मंडळांना इन्शुरन्स कंपनीपर्यंत जायची गरज नसल्यामुळे आम्ही अ, महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनने अ, एक व साईट बनवलेली आहे, G I dot M R D G A dot at rate of Gmail dot com. आपल्या मंडळांना आपल्या माध्यमातून मला सर्व मंडळांना एक विनंती करायची आहे की महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन म्हणजेच आपली दहीहंडी समन्वय समिती यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत जे पत्रक आलेलं आहे आणि त्याच्यावरती जो ॲड ईमेल दिलेला आहे, जीमेल ॲड्रेस दिलेला आहे, त्याच्यावरती आपण फक्त अ, आपल्या मंडळाची लिस्ट आणि पत्रक मेल केलं तरीसुद्धा त्या वेळेपासूनच आपला इन्शुरन्स सुरू होतो आहे. त्यामुळे कुठल्याही दुसऱ्या गोष्टीला आपण संभ्रमात न पडता फक्त आणि फक्त आम्ही पाठवलेल्या पत्रकावरती लक्ष देऊन, कारण मुला
ठीक आहे. तुम्ही गोविंदा खेळता?
हो.
तुम्ही खेळता गोविंदा?
हो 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 हो.
अं, कुठलं मंडळ आहे?
अ, मी पहिला शिवसाईमधून खेळायचो, शिवसाई बोरिवली.
हां, आणि तुम्ही?
यश क्रीडा मंडळ वडाळा.
अच्छा, यश क्रीडा मंडळ वडाळा.
येस.
आता तुमची टीम आता प्रो गोविंदामध्ये पार्टिसिपेट आहे,
हो, आमची टीम प्रो गोविंदा, दोघी दोन्ही टीम गो प्रो गोविंदामध्ये आणि यांची वेगळी.
तुमची वेगळी आहे, यांची वेगळी.
येस, दोघांची दोघांची वेगळी वेगळी.
मागच्या वेळेला नव्हतं असं प्रो गोविंदा होतं, लास्ट इयर होता.
होतो, लास्ट इयर पण होतो. हो, येस येस.
मग यावेळेला नवीन काय?
यावर्षी नवीन म्हणजे कसं, गेल्या वर्षी प्रत्येक मंडळाच्या नावाने खेळत होतो, म्हणजे शिवसाई किंवा यश GOVINDA PATHAK असं. तर यावर्षी त्याला वेगळी नावं भेटली, जसे की अ, रायगड रायगडची टीम आली आहे किंवा ठाण्याची टीम, असे वेगळ्या वेगळ्या टीम, वेगवेगळ्या टीम्सला नाव भेटले आहेत. त्यामुळे ते एक वेगळं अ, यावेळी आपल्यासाठी असेल प्रत्येक टीम.
पण यावेळेला जे ओनर्स आहेत ते पण असतील,
हो हो, यावर्षी प्रत्येक टीमला वेगवेगळे ओनर्स.
गेल्या वेळेला होते.
नाही, गेल्या वर्षी नव्हते, तर यावेळी ते एक वेगळं आकर्षण आहे.
म्हणजे क्रिकेटच्या एखाद्या टीमला के सी आर म्हणजे बँगलोरची टीम असेल, कोणतरी विकत घेतं सेलिब्रिटी. आता तुमची एक टीम कोणतरी विकत घेणार आहे, किती हे आहे, म्हणजे तुम्ही किती एक्सायटेड आहे?
अ- अरे सर, खूप आम्ही एक्साइटमेंट खूपच आहे. म्हणजे ते आमच्याकडे स्पीच नाही त्या गोष्टी सांगायला की किती एक्साइटमेंट आहे. पण यावर्षी वेगळं आहे काहीतरी, गेल्या वर्षीपेक्षा यावेळी वेगळं असं असणार आहे की प्रत्येक टीमला वेगळे ओनर्स भेटले आहेत, ते आमची स्वतःची आमची काळजी घेणार. आमच्या टीमला ते जे काय आम्हाला लागणार आहे प्रॅक्टिससाठी किंवा खेळण्यासाठी, ते सगळे आम्हाला त्यांनी ते प्रोव्हाइड करतील ते आम्हाला. ते एक चांगलं वेगळं एक्साइटमेंट.
तुम तुमची टीम कुणी घेतली
सर, आमची टीम म्हणजे मी आता त्या माहीत नाही आहे.
अजून माहीत नाही. तुमची टीम
आमची ईगल इन्फ्रा लिमिटेड, विनय चुग त्यांचे ओनर आहेत, त्यांनी घेतलेली आहे आणि त्यांनी आश्वासनसुद्धा केलं आहे की प्रो गोविंदा फक्त गोविंदापुरते मर्यादित न राहता पूर्वे सरांच्या मार्गदर्शनाने, प्रताप सरनाईकांच्या आणि दहीहंडी, महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनच्या पुढाकाराने हा पूर्ण वर्षभर पूर्ण टीमला एक इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हाइड केलं जाईल. त्याच्यामध्ये प्लेयरचं ग्रुमिंग, प्लेयरसाठी लागणाऱ्या ज्या घ्यात म्हणजे एक एकंदरीत पूर्ण ह्या इव्हेंटला प्रोफेशनल इव्हेंट किंवा प्रोफेशनल खेळाडू कसं म्हणू शकतो, त्या अनुषंगाने ह्या सगळ्या गोष्टी वर्षभर.
पण जेव्हा प्रोफेशनल नव्हतं तेव्हा कसे खेळायचे तुम्ही? फक्त गोविंदा आला की खेळायचे?
हां, म्हणजे प्रत्येक गोविंदाचा, म्हणजे महाराष्ट्रातील तेव्हा एक दीड महिना अगोदर प्रत्येक गोविंदा प्रॅक्टिस करायचा.
मग गोविंदा जेव्हा जेव्हा येणार आहे त्याच्या महिन्याच्या आधी प्रॅक्टिस सुरू व्हायची.
पण आता असं झालं की ह्या वर्षापासून जवळजवळ अडीच महिन्यापूर्वी प्रत्येक गोविंदाने हा सराव केला आहे, स्पेशली जे प्रो खेळतात त्यांनी, म्हणजे जेणेकरून ह्याच्यामध्ये इंजुरीचं प्रमाण अगदी कमी झालेलं आहे आणि इंजुरीचं प्रमाण कमी झाल्यामुळे गोविंदाचं खेळण्याचं जे उद्दिष्ट आहे, मोटिवेशन आहे, ते वाढलेलं हाय झालेलं आहे. आणि इंजुरी कमी असल्याकारणाने प्रत्येक मुलगा असं वाटतं की आम्हाला सुद्धा थरामध्ये सहभाग होता आणि इन्शुरन्सचा त्यामागे पाठिंबा असल्याकारणाने मन मोकळे करून आई वडीलसुद्धा त्यांना प्रत्येक गोविंदाला ती घराबर जाण्याची मुभा देत आहेत.
जय जवानचं कोण आहे?
जय जवान.
हां, मग तुमचं आता मालक कोण आहे तुमचा? आता तुम्ही जय जवान नाही राहिले, तुम्ही मंडळ नाही राहिले, आता मालक झाला, मी कसे घेणार, दुसरा आणखी कोणतरी येणार.
आता प्रतीक शेळके आमचे मालक आहेत, पी आर एस याचे ग्रुपचे, पी आर एस इन्फ्रा ग्रुपचे ते आमचे मालक आहेत गोविंदाचे. आमच्या टीमचं नाव आता जय जवान सातारा सिंगम्स आहे.
जय जवान सातारा सिंगम.
जय जवान सातारा सिंगम्स असं.
आता ब- पण अ, मालक आल्यामुळे एक प्रेशर आहे की चांगलाच खेळाडू गेला पाहिजे, चांगला खेळ झाला पाहिजे, तरच अ, मालक त्याला पैसे लावेल.
असं काही नाही, आमचं पूर्वीपासून आमचे जे सण
म्हणजे क्रिकेटमध्ये होतं ना, एखादा चांगला खेळाडू असेल तर त्या- त्याला हे केलं जातं, म्हणजे कॉम्पिटिशन वाढली आता.
नाही काय असं प- उलटा सगळ्या मला मुलांमध्ये आनंद आहे, कारण की जसे मालक आले आहेत त्यांच्यामध्ये आम्हाला जे पहिलं एकच दिवस खेळत होतो, पहिलं फक्त एकच एक ते दीड महिना आम्ही प्रॅक्टिस करत होतो. मालक आल्यामुळे मालकांनीही काही गोष्टी आम्हाला कमिट केल्या आहेत, जसे आमच्या मुलांना अ, नोकरी देण्याचं सांगितलं, जसं पूर्वी सरांनी मगाशी सांगितलं, तर नोकरी एक अ, मुलांना देण्याचे त्यांनी एक कम कमिटमेंट केली आहे. तर असं वातावरण एकदम अजून चांगलं झालं आहे आणि आनंद आनंदीमय झालं आहे हे ओनर आल्यामुळे.
नाही, पण प्रेशर पण वाढलं ना, फायनलला गेलं पाहिजे.
अ, असं काही प्रेशर नाही किंवा स- आमच्या ओनरनी पण असं काही सांगितलं.
मग स्पोर्ट्स कसं होणार?
खेळ तर आहेच, खेळ तर पूर्वीपासून आहेत, पहिल्यापासूनच. प्रेशर असं काही नाही, उलटं खूप चांगलं आहे आणि खूप आनंद आहे की काहीतरी ह्या गोविंदांचं जे जे पहिलं जसं फक्त एकच दिवसाचा खेळ बघायचे आणि एकच दिवसाचा गोविंदा हे करायचे, तर आज तो स्पोर्ट्स म्हणून ठरला आहे. हे दहीहंडी असोसिएशनच्या हिशोबाने आम्हाला जे जे प्रयत्नाने जो मोठा महाराष्ट्राच्या हे गोविंदाने आम्हाला जे हे करून दिलं आहे, त्यामुळे खूप म्हणजे खूप आनंद गोष्ट आहे. जो खेळ फक्त एक दिवसाचा खेळायचे ते आज एक खेळ म्हणून म्हणजे स्पर्धा म्हणून ते स्पोर्ट्स म्हणून एक हे करून दिलं आहे आम्हाला बेस.
पण पण मी मी आता मी जसं यांना विचारलं, पण तुम्हाला खेळाडू निवडताना खूप प्रिकॉशन घ्यावी लागेल.
नाही, खेळाडू निवडताना
म्हणजे थर मोठे झाले पाहिजे, हंडी फुटली पाहिजे.
नाही, त्यामध्ये कसं असतं, कोच असतात जे मंडळाचे, जसं आता जय जवानचे सर आहेत आमच्याबरोबर, कोच असतात, त्यांच्यावरती डिपेंड असतं सायझेस कसे आहे, वेट कसं आहे, त्या पद्धतीने ते म निवडले जातात.
हं, अगदी थोडक्यात.
आपल्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्र शासनाने शासन आणि महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन दहीहंडी समिती यांचे खूप खूप आभारी आहोत, जेणेकरून या महाराष्ट्रात इन्शुरन्स आणि आपल्याला दहीहंडी ही मातीतली दहीहंडी डोमपर्यंत गेल्यामुळे ज्या दहीहंडीकडे पालक म्हणत होते की जाऊ नका, आज पालकांचा ओघ आहे की माझा मुलगा टी व्हीवर दिसणार आहे, माझ्या मुलगाला नोकऱ्या मिळणार आहे आणि आपल्याला खेळाचा दर्जा मिळाल्यामुळे हा शाळेच्या माध्यमातून, कॉलेजच्या माध्यमातून त्यांना अनुदान मिळावे. उद्या आमचा Govinda railway, B M C किंवा कुठल्या तरी चांगल्या ठिकाणी नोकरीला लागला पाहिजे, अशी आमच्या या महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनची एक पुरेपूर त्यांचा पाठपुरावा राहणार आहे.
मराठी मातीतला हा खेळ आता तुम्हाला टी व्हीवर पाहायला मिळणार आहे आणि याच्यामध्ये खूप कॉम्पिटिशन होणार आहे. मालक मालकाला जो खेळाडू आहे, खेळाडूला खेळाडू जो आहे त्याला खूप मेहनत करावी लागेल. जे पाच सहा पाच स्तर असतील किंवा सहा स्तर असतील किंवा सहा स्तर असतील, अशा प्रकारचा गोविंदा जो आहे तो पाहायला मिळेल. प्रो गोविंदा या याच्यामध्ये महा महाराष्ट्र सरकारचा हा निर्णय. Video journalist Siddhesh Vilas Athawale, news state Maharashtra.